मला आज आनंद वाटतो की अतुलजींनी रोजगार मेळाव्यांचा उल्लेख केला. स्मार्ट मीटरमुळे अनेकांना खूप त्रास होतोय. त्याच्या सक्तीमुळे आणि अडाणी कंपनी या पद्धतीने घरोघरी येऊन ते स्मार्ट मीटर लावते, त्याचा सुद्धा एक मोठा लढा शेतकरी कामगार पक्ष लढतोय. आणि असे अनेक लढे आहेत. पूर्वी प्रश्न वेगळे होते, आज प्रश्न वेगळे आहेत. विचार.
म्हात्रे आणि राजेश केणी, प्रकाश म्हात्रे महानगर जिल्हा चिटणीस आणि राजेश केणी माजी सभापती तथा तालुका चिटणीस शेतकरी कामगार पक्ष यांच्या शुभ हस्ते संजय राऊत साहेबांचं या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. मी फक्त दोन.
शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटे की लाल झेंडे की
जय असो, जय जय.
शेतकरी कामगार पक्षाचा अठ्ठ्याहत्तरवा वर्धापन दिन राज ठाकरे व शिवसेनेचे नेते संजय राऊत यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. काय भावना?
माझ्या भावना म्हणजे आपला हा पक्ष आहे अठ्ठ्याहत्तर वा वर्धापन दिन आहे अं, शेतकरी कामगार पक्षाचा. आणि शेतकरी कामगार पक्षाचा अठ्ठ्याहत्तर दिन आहे तो एकदम शेतकरी कामगार पक्ष आहे ना, त्याची कार्यकर्ते आहेत ना एवढे चिडून आलेले आहेत ते, एवढी आ- संख्या तुम्ही बघितली असती ना आता मांडवाच्या बाहेर आणि अजून तिकडे पण बा- पाठीमागे पण होते एकदम भरपूर.
काय वाटतंय, आनंद चेहऱ्यावर दिसतोय तुमच्या.
एकदम आनंद म्हणजे एक सण आहे आमच्यासाठी हा दर वर्षाला.
कुठेतरी कुठेतरी आता विधानसभा निवडणुका लागतात, हे एक त्या संकेत जाणं असं वाटतं का तुम्हाला? नक्की संकेत जातोय.
श- शंभर टक्के यश येणार, आपले नगरसेवक निवडून येणार शेतकरी कामगार पक्ष- पक्षाच्या आणि महाविकास विकास विकास आघाडीच्या.
कधी विचार केला का की असा भव्य दिव्य हा मेळावा आज होईल आणि अठ्ठ्याहत्तरवा दिन आज फक्त सन्माननीय आपले बाळाराम पाटील सुद्धा उपस्थित सर्वजण होते आणि इतर नेते सुद्धा, मोठे मोठे नेते सुद्धा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे सुद्धा होते.
बरोबर.
तर काय वाटतं की लाखोच्या संख्येने हे पब्लिक असेल असं वाटतं का?
पब्लिक बोलत पब्लिक नेहमीच येते, आता त्याच्यापेक्षा अजून चिडले.
हा हा
हा, काही बीजेपीत गेलेले आहेत, त्यांची नावं नाही घेत मी. आणि आणि चांगला दिवस आहे आता आजचा,
चेहऱ्यावरचा उत्साह बघून नक्कीच वाटतं की आता काय तर होणार.
होणार, आज शंभर टक्के होणार. आणि महा आपला महापौर बसणार शेतकरी कामगार पक्षाचा आणि महाविकास विकास महाविकास आघाडीचा
शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटे की लाल झेंडे की.
जय
महापौर बसणार.
बसणार शंभर टक्के.